नमस्कार, welcome to little star. आज आपण रामायणचा तिसरा भाग ऐकणार आहोत.
रामायण.
तो मला खूप आवडला आहे, तुम्हाला पण आवडेल.
आपल्या तिसऱ्या भागाचे नाव आहे विश्वामित्रांचे आगमन आणि यज्ञरक्षण. आता यामध्ये काय होते बघा हं. पहिल्यांदा श्रीराम आणि लक्ष्मणाचे आपल्याला युद्ध कौशल्य इथे पाहायला मिळणार आहे. तर दशरथ राजाच्या सुखात आता कसलीच उणीव राहिली नव्हती. ते अतिशय उदार होते, शूरवीर होते आणि त्यांची ही धाडसी मुलं वशिष्ठ ऋषींच्या आश्रमामध्ये उत्तम शिक्षण घेत होती. तर याच मधल्या काळामध्ये अचानक विश्वामित्र ऋषींचे आगमन दशरथांच्या दरबारी झाले. तर दशरथ राजांनी विचारले की तुम्ही साक्षात माझ्या दरबारात आलात, मला खूपच छान वाटले, पण आपण जो मनी हेतू घेऊन आला आहात तो मला सांगावा, तो मी नक्कीच पूर्ण करेन. तर ऋषीमुनींनी राजाला सांगितले की अरे राजा, माझ्या आश्रमात मी ईश्वरी सृष्टीचे पावित्र्य राखणारा आणि मंगल व्हावे म्हणून यज्ञ आरंभिला आहे. पण या यज्ञामध्ये लंकेचा उन्मत्त राक्षसी राजा रावण याने नाना प्रकारचे अडथळे आणण्यास सुरुवात केली आहे. मारीच आणि सुबाहू या दोन राक्षसांनी तर उच्छाद मांडला आहे, पावित्र्य नाहीसे केले आहे, मांगल्याचा ऱ्हास आरंभिला आहे. त्या दुष्टांचे परिपत्य करण्यास मी सर्वस्वी समर्थ आहे, परंतु मी यज्ञदीक्षित असल्यामुळे त्यांचा निपात करणे व शाप देणे सध्या उचित होणार नाही. त्यामुळे मला या तुझ्या दोन पुत्रांची गरज आहे. दशरथ राजास आपल्या काळजाचा तुकडा कोणीतरी तोडून मागत आहे असे वाटले. श्रीराम म्हणजे त्यांचा प्राणच होता. विश्वामित्रांनी अवघ्या 16-17 वर्षाच्या कोवळ्या श्रीरामास राक्षसांशी झुंजवण्यात रानावनात न्यावे ही कल्पनाच राजा दशरथ यांस असह्य झाली. ते कळवळून विश्वामित्रांस म्हणाले, मुनिवर्य, माझ्यावर दया करा, माझ्या श्रीरामास माझ्यापासून दूर नेऊ नका. तुमच्या यज्ञरक्षणासाठी हवे तेवढे सैन्य मी देतो. विश्वामित्र म्हणाले, राजा, तुझ्या सैन्याचा काही उपयोग नाही. या कामासाठी एकटा श्रीरामच समर्थ आहे. तू त्याला माझ्या इच्छेप्रमाणे देण्याचे आश्वासन दिले होते. तुझा शब्द तू पाळणार नसेल तर मी जातो निघून. तेवढ्यात वशिष्ठांनी दशरथ राजाला पुत्रमोहात अडकून रघुकुलाची सत्यवचनास जपण्याची रीत मोडू नकोस असा उपदेश दिला. नंतर दशरथ राजांनी आपल्या भावना आवरून विश्वामित्रांना सांगितले, महर्षी थांबा, आपल्या इच्छेप्रमाणे होईल. आपणास तपोधन ऋषी पाठीशी असताना माझ्या श्रीरामाची मला काय काळजी? आपण खुशाल त्याला घेऊन जा. तेवढ्यातच श्रीराम आणि लक्ष्मण तेथे आले. वशिष्ठांनी श्रीरामांच्या कानी विश्वामित्रांची मागणी घातली. हे ऐकताच श्रीराम आनंदाने तयार झाला. श्रीरामाबरोबर लक्ष्मणही सिद्ध झाला. श्रीरामाची जणू सावलीच तो बनला होता. हाती धनुष्य घेऊन, पाठीवर बाणांचा भाता घेऊन विश्वामित्र ऋषींच्या मागोमाग हे दोघे अयोध्येचे सुकुमार निघाले.
आता शरयू नदीच्या काठाकाठाने विश्वामित्र, श्रीराम आणि लक्ष्मण चालले होते. जाता जाता कितीतरी प्राचीन कथा विश्वामित्रांनी राम लक्ष्मणांस सांगितल्या. विविध श्वापदांच्या, वन्य प्राण्यांच्या, पक्ष्यांच्या नाना तऱ्हेच्या वनश्री राजकुमारांनी न्याहाळल्या. काही अंतर चालून गेल्यानंतर या चालण्यामध्ये भूक तहान लागू नये म्हणून विश्वामित्रांनी श्रीरामास बला अतिबला या दोन महान विद्या शिकविल्या. श्रीरामा, या दोन महान विद्या मी तुला दिल्या आहेत. त्यांच्या पठणाने तुला कुठल्याही श्रमांचा शिणवटा येणार नाही किंवा तापव्याधीची बाधा होणार नाही आणि तू निद्राधीन असताना, बेसावध असताना कोणतीही दुष्टशक्ती तुझ्या आसपास फिरकू देखील शकणार नाही, तुला परावृत्त करू शकणार नाही. या विद्येचे पालन करण्यास तू आता सर्वस्वी समर्थ आहेस अशी माझी खात्री झाली आहे, असे विश्वामित्र त्यास म्हणाले. दुसऱ्या दिवशी सायंकाळी ते शरयू आणि भागीरथीच्या संगमावरील ऋषींच्या आश्रमात पोहोचले. ती रात्र त्यांनी तिथेच घालवली. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांनी पुढची वाटचाल चालू केली. जाता जाता ते एका घनदाट अरण्यात पोहोचले. तो परिसर वृक्षांनी झाकाळून गेलेला होता. त्या निर्जन प्रदेशाविषयी श्रीरामांनी कुतूहलाने विचारल्यावर विश्वामित्रांनी त्याला ताटका राक्षिणीची कहाणी सांगितली. तेवढ्यात ती भयंकर नरराक्षक ताटकाच डरकाळ्या फोडत धुळीचे लोट उठवीत येताना दिसली. विश्वामित्र श्रीरामांस म्हणाले, चल आता तुझ्या सामर्थ्याचा चमत्कार दाखवण्याची संधी तुझ्यासमोर आली आहे. श्रीराम धनुष्य घेऊन सज्जच होता. परंतु एका स्त्रीचे शरसंधान करणे हे त्याला अधर्मे वाटत होते. त्यामुळे ते थबकले. विश्वामित्र म्हणाले, श्रीरामा, स्त्री अवध्य आहे हे खरे, परंतु ज्या प्राण्यांपासून सकल सृष्टीला त्रास होतो किंवा ज्यांच्या कृत्यातून केवळ पापच जन्माला येते अशा प्राण्यांचा, मग तो पशु असो, पक्षी, पुरुष अथवा स्त्री, कोणीही असो, उच्छेद हा केलाच पाहिजे आणि हाच धर्म आहे. हे ऐकताच श्रीरामांच्या मनातील संशय दूर झाला आणि त्यांनी ताटकेचा आपल्या बाणांनी वध केला. पुढच्या वाटचालीत विश्वामित्रांनी आपल्याला ज्ञात असलेल्या विविध अस्त्रविद्या श्रीरामांस दिल्या. श्रीरामांनी देखील त्या नम्रपणे घेतल्या. विश्वामित्रांच्या सिद्धाश्रमात पोहोचल्यावर तेथे आधीच उपस्थित असलेल्या ऋषीमुनींनी आणि तापसी विश्वामित्रांसह रामलक्ष्मणाचे सर्वांनी स्वागत केले. यज्ञरक्षणास साक्षात एवढे तेजस्वी राजकुमार आल्यामुळे सर्वजण निर्धास्त होते. 6 दिवसाचा हा यज्ञ सोहळा सुरू झाला. राम लक्ष्मणांनी अखंड सज्ज राहून यज्ञाचे रक्षण केले. 5 दिवस यज्ञकर्म निर्विघ्नपणे पार पडली. अखेरचा 6वा दिवस उजाडला. एकाएकी आकाश धुळीने भरून गेले. मोठमोठी झाडे जमीनदोस्त झाली.
भोवती वणवे पेटले. यज्ञात विघ्न आणण्यासाठी मारीच आणि सुबाहू आपल्या सहस्त्रावधी राक्षसगणांसह चालून येत असल्याची श्रीरामास माहिती मिळाली. श्रीरामांनी आपल्या धनुष्यावर बाण चढवला आणि मारीचावर सोडला. त्याचबरोबर मारीच दूरच्या समुद्रात फेकला गेला. श्रीरामाने दुसऱ्या बाणाने सुबाहूला ठार केले. तोवर लक्ष्मणाने सर्व राक्षस सेनेचा निपात करून टाकला होता. श्रीरामाच्या पराक्रमाने यज्ञाचे संरक्षण झाले. तो सोहळा यथासांग पार पडला. सर्व ऋषींना श्रीरामाचे शौर्य पाहून विस्मय आणि आनंद झाला. मनोमनी संतोषलेले विश्वामित्र श्रीरामाला हृदयाशी धरून म्हणाले, धन्य श्रीरामा, धन्य तुझी. माझी अस्त्रविद्या तुझ्यासारख्या योग्य पुरुषाच्या हाती पडली याचे मला खरोखरीच समाधान वाटते आहे. असा हा आजचा आपला तिसरा भाग होता, ज्याच्यामध्ये पहिल्यांदा आपल्याला श्रीराम आणि लक्ष्मण यांची अस्त्रविद्या पाहण्यास मिळाली. पुढील भाग ऐकण्यासाठी जरूरच आपल्या लिटल स्टारला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बहुतेक लोक व्हिडिओज ऐकत आहेत, पाहत आहेत, पण सबस्क्राईब करत नाहीत, तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you very much.